नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे My kitchen My talent. मित्रांनो, आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि नागपंचमीही जवळ आलेली आहे. तर नागपंचमीला सर्वात जास्त महत्त्व असतं ते आपल्या ज्वारीच्या लाह्यांना. या लाह्या बाजारात पण मिळतात, पण आपण या घरीच जर बनवल्या तर खूप छान बनतात. म्हणून आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या. चला सुरुवात करूया. मी इथे एक कप ज्वारी घेतलेली आहे. आपण घरी भाकरी बनवण्यासाठी जी ज्वारी घेतो तीच वापरलेली आहे. लाह्या बनवण्यासाठी वेगळी ज्वारी पण भेटते, ती या ज्वारीच्या प्रमाणामध्ये थोडीशी बारीक असते, त्याच्या लाह्या पटकन फुटतात. इथे मी ज्वारी स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये टाकून ठेवलेली आहे. दहा मिनिटासाठी मी ज्वारी पाण्यामध्ये भिजवून घेतली व्यवस्थित. त्यानंतर आपली ज्वारी छान फुगलेली आहे. आता मी तिला एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. चाळणीमध्ये काढल्यामुळे ज्वारीतलं पूर्ण पाणी खाली गळून जातं. हे बघा, पाच मिनिटं याला आपलं असं चाळणीमध्ये ठेवायचं आहे. आपली ज्या लाह्या बनवण्यासाठी वेगळी ज्वारी भेटते त्याला आपल्याला पाण्यामध्ये टाकण्याची वगैरे काही गरज पडत नाही. आपण डायरेक्ट जरी लाह्या भाजल्या तरी पण छान भाजतात. हे बघा, आता ही ज्वारी मी एका कॉटनच्या कपड्यावरती टाकून घेणार आहे. म्हणजे त्याला जे काही थोडंफार पाणी राहिलं असेल ते पूर्ण ते कॉटनचं कपडा ऑब्झर्व करून घेईल. छान पुसून घ्यायची आहे ज्वारी कपड्याने. आणि ज्वारी ही आपल्या उन्हामध्ये किंवा फॅनखाली ठेवायची नाही आहे. आपल्याला एक रात्रभर ही ज्वारी अशीच या कापडामध्ये बांधून ठेवायची आहे. याला अजिबात उन्हामध्ये किंवा फॅनखाली ठेवायचं नाही आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ह्याच्या लाह्या बनवून घेणार आहोत. अतिशय पटपट फुटतात ह्या लाह्या आणि खायला पण खूप छान लागतात. या लाह्या लहान मुलांना खूप आवडतात. लहान मुलं किंवा तुमच्या घरात जर आजारी कोणी पेशंट असेल किंवा वृद्ध व्यक्ती असतील त्यांच्यासाठी या पचायला पण खूप हलक्या असतात आणि खायला पण खूप छान लागतात. बाजारामध्ये एक दहा ते पंधरा रुपयाला हे पॅकेट भेटतं लाह्यांचं, पण त्या फक्त श्रावण महिन्यामध्येच भेटतात. आपण या कधीही बनवून ठेवू शकतो घरामध्ये. ह्याचा चिवडा पण खूप छान होतो. आपण दिवाळीला जसा चिवडा बनवतो मुरमुऱ्यांचा तसाच ह्याचा पण चिवडा बनवायचा, छान होतो. हे बघा, मी याला एक रात्रभर असं कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे. बघा, सकाळी आता मी लाह्या भाजायला घेत आहे. खूप छान बनतात ह्या लाह्या. थोडं थोडीशी ज्वारी घालायची आहे. कढई छान गरम करून घ्यायची आहे पूर्ण आणि थोडी थोडीशी ज्वारी घालून हे आपल्याला लाह्या फोडून घ्यायच्या आहेत. एकदम जास्त ज्वारी घालायची नाही त्यामध्ये. हे बघा, ज्वारी छान गरम झाली की याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचे, म्हणजे आपल्या लाह्या साईडला उडणार नाहीत. तुम्ही आवाज ऐकू शकता, बघा किती छान फुटतायत आपल्या लाह्या इथे. झाकण ठेवल्यामुळे साईडला उडणार नाहीत लाह्या जास्त. नाही, झाकण जर आपण ठेवलं नाही तर ते जेवढ्या लाह्या कढईमध्ये टाकल्या आहेत ते सर्व कढईमधून बाहेर येतील उडून. हे बघा, लाह्या रेडी झालेल्या आहेत इथे. थोडीफार ज्वारी राहणं साहजिक आहे, कारण आपण यामध्ये लाह्यांची ज्वारी घेतलेली नाही. आपण जी घरी ज्वारी वापरतो भाकरीसाठी तीच ज्वारी वापरली मी इथे.
लाह्यांची ज्वारी जर असेल तर ती थोडीशी बारीक असते आणि ती जर आपण घेतली तर त्याच्यामध्ये अजिबात ज्वारी राहत नाही, पूर्ण ला ज्वारी फुटली जाते आणि पूर्ण ज्वारीच्या लाह्या होतात. हे बघा, दुसरी पद्धत दाखवते मी तुम्हाला. एका कॉटनच्या कपड्याने हलवायचे आणि जेव्हा लाह्या फुटायला लागतील तेव्हा तो कपडा त्याच्यावरतून असा टाकून ठेवायचा आहे, म्हणजे लाह्या बाहेर येत नाहीत. त्यानंतर तुम्ही या लाह्या मिठामध्ये पण भाजू शकता. हे बघा, मी मीठ घेतलेलं आहे इथे. हे मीठ काळं दिसतंय कारण त्यामध्ये मी शेंगदाणे फुटाणे भाजत असते कायम, त्यामुळे ते काळं झालेलं आहे. तर या मिठामध्ये आपल्याला लाह्या अतिशय छान भाजतात, अजिबात जळत नाहीत आणि लाह्यांना मिठामध्ये भाजल्यामुळे टेस्ट पण खूप छान येते, एकदम पॉपकॉर्नसारखे लागतात त्या. हे बघा, मिठामध्ये पण छान भाजतात या लाह्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठामध्ये पण भाजू शकता आणि नुसत्या कढईमध्ये हलवून जरी घेतल्या तरी खूप छान भाजतात त्या. हे बघा, झटपट तयार झाल्यात आपल्या लाह्या इथे, किती छान झालेल्या आहेत, एकदम मुरमुऱ्यांसारखे दिसत आहेत. अतिशय छान बनतात या लाह्या आणि लहान मुलांना तर खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि या नागपंचमीला बनवा घरीच आपल्या ज्वारीच्या लाह्या. घरी बनवल्यामुळे आपण जास्त प्रमाणात बनवतो आणि जास्त प्रमाणात बनवले की याचा चिवडाही खूप छान बनवून ठेवू शकता. पचायला अतिशय हलके असतात आणि खायला तितक्याच पौष्टिक. तर तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.